तर आपण ही दोन दृश्य बघतोय. एक आहे लालबागच्या राजाचं दृश्य, ज्या ठिकाणी लालबागच्या राजाला निरोप दिला जातोय, आणि एक आहे शिल्पाताई पवार यांच्या घरचं दृश्य, ज्या ठिकाणी अभिनेते आर जे ऋषी शेलार यांचं औक्षण केलं जात आहे. लालबागच्या राजाची जी दृश्य आपण पाहत आहे ती लाईव्ह आणि ताजी आहेत, तर शिल्पा पवार यांच्या घरची दृश्य ही कालची संग्रहित आहेत. भारत न्यूज मराठीचे editor in chief R J Rishi Shelar हे शिल्पा पवार यांच्या निवासस्थानी गणपती बाप्पाच्या आरतीसाठी गेले होते. त्या ठिकाणी त्यांच्या हस्ते आरती झाली. सोबतच त्यांना पी एन जी ज्वेलर्स कडून देखील एक छानसं असं गिफ्ट देण्यात आलेलं आहे. अभिनेते तसंच या वर्षीच्या मिस्टर ब्युटिफुल इंडिया या मॉडेलिंग शोचे विनर अभिनेता आर जे ऋषी शेलार हे आता शिल्पा पवार यांच्या घरची आरती करतानाची दृश्य आपण बघतोय, जी कालची संग्रहित दृश्य आहेत. तर लालबागच्या राजाच्या विसर्जन मिरवणुकीची ही सगळी लाईव्ह एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण बघतोय. लालबागच्या राजाला अखेरचा निरोप देताना भाविक भक्तांना अश्रू आता अनावर झालेले आहेत. लालबागच्या राजाच्या मूर्तीवरती फुलांची सुंदर अशी उधळण होतीये. सोबतच एके ठिकाणी आपण बघतोय शिल्पा पवार यांच्या घराच्या गणपतीची आरती अभिनेते ऋषिकेश शेलार यांच्या शुभ हस्ते होतीये. लालबागच्या राजाला अखेरचा निरोप देण्यासाठी हा जनसमुदाय एके ठिकाणी जमलेला आपल्याला पाहायला मिळतोय, तर एके ठिकाणी शिल्पा पवार यांच्या घरातली ही आरती आपल्याला पाहायला मिळते. लालबागच्या राजावरती पुष्पवृष्टी केली जाते. विविध माध्यमांमधून लालबागच्या राजावरती ही पुष्पवृष्टी केली जाते. वारकरी संप्रदायाचे लोक त्या ठिकाणी आलेले आहेत आणि लालबागच्या राजाच्या मिरवणुकीची ही दृश्य आपण बघतोय. तर एका साईडला शिल्पा पवार यांच्या घरातल्या गणपतीची आरती ऋषिकेश शेलार या ठिकाणी करतानाची दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहेत. भगव्या पचा भगव्या पताका नाचवत या ठिकाणी लालबागच्या राजाला अंतिम निरोप दिला जातोय. सोबतच भारताचा तिरंगा देखील या ठिकाणी फडकतानाची दृश्य आपण बघतोय. लालबागच्या राजाला या ठिकाणी आता अखेरचा निरोप दिला जातोय. गेल्या दहा दिवसापासून गणपती बाप्पा हे विराजमान झाले होते आणि आज ते जाणार म्हटल्यानंतर या ठिकाणी खरंच मन अगदी सुन्न होत आहे. एके ठिकाणची दृश्य हे शिल्पा पवार यांच्या घरातली आहेत. अभिनेते ऋषिकेश शेलार ज्यावेळी त्यांच्या घरी गेले त्यावेळी त्यांचं औक्षण देखील या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. लालबागचा राजा विसर्जन मिरवणूक ही दृश्य आहेत.
तर एके ठिकाणी शिल्पा पवार यांच्या घरातल्या गणपती बाप्पाची ही विलोभनीय दृश्य आपण बघतोय. लालबागच्या राजाला आता अखेरचा निरोप देण्याची वेळ आलेली आहे आणि लाईनसाठी लालबागचा राजा या ठिकाणी प्रस्थान करतोय. आपण बघतोय लालबागच्या राजाला अखेरचा निरोप दिला जातोय. सोबतच श्रीमंत रंगारी गणपतीला देखील अखेरचा निरोप दिला जातोय. परंतु त्या गणपतीची दृश्य आपण थोड्याच वेळात पुण्याचीही दृश्य बघणार आहोत. दगडूशेठ असेल, श्रीमंत रंगारी गणपती असेल, कसबा गणपती असेल, या सगळ्या लाईनला लागलेल्या गणपतींची दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोतच. परंतु आता आपण लालबागच्या राजाची दृश्य बघतोय. तर एके ठिकाणी शिल्पा पवार यांच्या घरातील गणपती बाप्पाची दृश्य, अभिनेते ऋषिकेश शेलार ज्या वेळी त्या ठिकाणी गेले होते त्यावेळी त्यांचं त्या ठिकाणी औक्षण करण्यात आलं होतं. तर अतिशय विलोभनीय असं हे दृश्य, मनाचं ठाव घेणारं. गेल्या दहा दिवसांपासून बाप्पा आपल्या सगळ्यांमधील घरातील एक सदस्य झाले होते आणि आज बाप्पा या ठिकाणी निघतायत. मन सुन्न होत आहे. बाप्पांना अखेरचा निरोप देताना अंतःकरण जड होत आहे. बाप्पांना हा अखेरचा निरोप आपण देतोय लालबागचा राजा. तर एके ठिकाणी शिल्पा पवार यांच्या घरातील गणपतीची आरती ऋषिकेशजी शेलार यांच्या शुभ हस्ते काल झाली. ते देखील संग्रहित दृश्य आम्ही आपल्यापर्यंत दाखवतोय. तर भारत न्यूजच्या ड्रोनच्या माध्यमातून लालबागच्या राजाची दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. लालबागच्या राजाची ही दृश्य खास भारत न्यूज नेटवर्कच्या प्रेक्षकांसाठी आम्ही अवेलेबल केलेली आहेत. तर एकीकडे शिल्पा पवार यांच्या घरातील विलोभनीय गोंडस बाप्पा आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर फुलांची आरास करत पाठीमागे जांभळ्या कलरचे वस्त्र या ठिकाणी शिल्पा पवार यांच्या बाप्पाला आपल्याला पाहायला मिळत आहे आणि अतिशय नयनरम्य असं हे दृश्य या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. लालबागचा राजा विसर्जन मिरवणूक एके ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते, तर एके ठिकाणी शिल्पा पवार यांच्या घरातील गणपतीचं दर्शन आपण भारत न्यूज नेटवर्कवरती घेत आहे. लालबागचा राजा विसर्जन मिरवणूक या ठिकाणी लाईव्ह आपण बघतोय. बाप्पा चालले आपल्या गावाला, चैन पडेना आम्हाला, अशीच काहीशी भावनिक साथ भक्त यावेळी बाप्पाला घालत असतील नाही का? तू सुख करता, तू दुःख हरता, तूच करता आणि करविता, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा जयघोषात बाप्पाला या ठिकाणी जड अंतकरणाने या ठिकाणी निरोप दिला जातोय.
लालबागच्या राजावरती फुलांची उधळण करत या ठिकाणी लालबागच्या राजाला अखेरचा निरोप दिला जातोय. तर एके ठिकाणी शिल्पा पवार यांच्या घरी आरती भारत न्यूज मराठीचे मुख्य संपादक ऋषिकेशजी शेलार यांच्या शुभ हस्ते केली जाते. ही दोन्ही दृश्य आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवतोय. एक आहे लालबागच्या राजाचं आणि दुसरं आहे शिल्पा पवार यांच्या घरातील दृश्य. खरं तर बाप्पाला अखेरचा निरोप देताना अंतःकरण जड झालेलं आहे. बाप्पाने सगळी दुःख आपल्यासोबत नेलेली आहेत आणि सुख आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात देण्याचा या दहा दिवसांमध्ये बाप्पाने प्रयत्न केलेला आहे. तो सुख करता आहे, तो दुःख हरता, तोच करता आणि करविता म्हणतात, ते काही वेगळे नाही. लालबागचा राजा विसर्जन मिरवणूक आपण या ठिकाणी बघतोय. शिल्पा पवार यांच्या घरातील ही सुंदर बाप्पाचं रुपडं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर एकीकडे लालबागचा राजाला या ठिकाणी अखेरचा निरोप देतानाची ही दृश्य मनाचा ठाव घेत आहेत. लालबागचा राजा हा नवसाला पावणाऱ्या गणपतींपैकी एक गणपती आहे, म्हणून त्याची सगळीकडे ख्याती आहे. अनेक लोक लालबागच्या राजाला नवस बोलण्यासाठी या ठिकाणी येत असतात. लालबागचा राजा आता प्रस्थान करतोय, मार्गिकेला लागलेला आहे आणि ड्रोनच्या माध्यमातून हे दृश्य भारत न्यूज आपल्यापर्यंत पोहोचवत आहे. शिल्पा पवार यांच्या घरातील गणपती आपण एके ठिकाणावरून बघतोय, तर एके ठिकाणावरून लालबागचा राजा विसर्जन मिरवणूक निघालेली दृश्य खास भारत न्यूज नेटवर्कच्या प्रेक्षकांसाठी.